वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री महागणपती नमः. दोघांनी गणपती बाप्पाला तिथे अक्षता व्हायच्या. आव्हानार्थ अक्षतां समर्पयामि. श्री महागणपती नमः. आसनार्थ अक्षतां समर्पयामि. श्री महागणपती नमः. एक पळीभर पाणी सोडायचं दोघांनी. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. हे पंचामृत स्नानं समर्पयामि. ते पंचामृत सोडायचं, एक चमचाभर पंचामृत सोडायचं. पंचामृत स्नानं समर्पयामि. कार्तिकी तोपण पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा एक पळीभर पाणी सोडायचं दादा. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हे सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. ते पंचामृताचा तांब्या फक्त इकडे द्या माझ्याकडे. आणि आता काय करायचं, एक पळीभर चमचाभर दूध सोडायचं, तो एक एक पळीभर पाणी सोडायचं तिच्याकडे. तो पेला दे दादा, दूध सोड एक पळीभर. हा, पयस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. दही घे थोडं. दधी स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. तूप घे, थोडंच घे, चरणाला स्पर्श कर, बस बस, चरणाला स्पर्श कर फक्त. घृत स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. मध घे थोडी तशीच, चरणाला स्पर्श कर. मधुस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. मधुस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. आता साखर घे थोडी चिमटीमध्ये, ते सोड देते. शर्करा स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पाणी देते ना. तुमच्या उजव्या हातामध्ये पेला पकडा, तुझ्या उजव्या हातामध्ये पळी पकड. दादा पेला त्यांच्याकडेच राहू दे. पळी पळीवर पाणी सोडत राहायचं. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम गणेश गणपतः त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि. नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अववक्तारमवश्रोतारमवदातारं अवधातारम् अवानुचानो वशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् उत्तरास्तात् अपदक्षिणास्तात् अपचोर्धास्तात् अवधारास्तात् सर्वतो मा पायि पायि समन्तात्. त्वं वाङ्मय त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदं तत्त्वज्जायते सर्वजगदं तत्त्वतिष्ठते सर्वजगदं त्वयि लयमेष्यते सर्वजगदं त्वयि प्रत्ययति. त्वं भूमिरापो नलो नीलनभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वं वायुस्त्वम् अग्निस्त्वं सूर्योस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरः. गणादिपूर्व उच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तौ मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम् अनुस्वारं शान्तरूपं बिन्दुरुत्तरूपं नादः सन्धानं संहिता सन्धिः शैषे गणेश विद्या गणकृषीनि चतुर्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ओम गण गणपते नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयातः. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं च हस्ते बिभ्राणमुषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलुप्ताङ्ग रक्तपुष्पैः सुपूजितं रक्तभक्तानुकम्पिनं देवं जगत्कारमच्युतम् आविर्भूतश्च सृष्टादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रतपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. एतत् अथर्वशीर्षयोदितो स ब्रह्मभूयाय कल्पिते सर्वविघ्नरणबाध्यते स सर्वसुखमालये गतमेधते. सायं धियानो दिवस्कृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयञ्जानो पापो भवति सर्वत्र धियानो पापो गुणभवति सर्वत्र धर्मार्थकाममोक्षं च विन्दति. इदम् अथर्वशीर्षं शिष्यान देयन यो यदि मोक्षः मोहो दास्यति स पापीयान् भवति. सहस्रवर्तनात् यं यं कामं धीते तं तमनेन साधयेतः. अनेन गणपति विसञ्चति स्वाग्नि भवति चतुर्धा मनस्सन्न जपति सवाग्निविद्यावान् भवति इत्यथर्ववाक्यं ब्रह्मद्यावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुरयति स वैष्णवपन भवति स योगाचरवण भवति स योशोवान भवति स मेधावान भवति. यो मोदक सहस्रेण यजति स वाञ्छित फलमवाप्नोति. यः साध्य समितार्थ व्रजति स सर्वलभते स सर्वलभते. अष्टब्राह्मणा सम्यग् त्वाः सर्व सर्वस्वी भवति. सूर्यगृहे महानजा प्रतिमा सन्निधौ महाजप्त्या सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति. एवं वेद इत्युपनिषदः. ओम शांतिः.
शांती शांती. हे सुगंधी द्रव्य आहे, हे थोडं देवावर सोडायचं तिथे, तसंच सोडा. थोडी धार पकडा तिथे, थोडं सुगंधी द्रव्याणि समर्पयामि, हे सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. पुन्हा उष्णोदक स्नानं समर्पयामि, उष्णोदक स्नानं समर्पयामि. या एक पळीवर पाणी सोडा. उष्णोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा एकदा एक पळीवर यातलं पाणी सोडा इकडचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. तुमच्या हातात पाणी घ्या. तो तो पेला घ्या इकडे, पेला घ्या इकडे. दादा पाणी आणायचं. मूर्ती धुवून घेते, मूर्ती धुवून घ्या, पाणी द्या, पाणी घेऊन या. हरि ओम श्री महागणपती नमः. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. निघालं झालं स्वच्छ. ठीक आहे, ते लाल वस्त्राला पुसून घ्या, लाल वस्त्र आहे त्याला पुसून घ्या स्वच्छ. हरि ओम श्री महागणपती नमः. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. जिथे होती तिथे मूर्ती ठेवा. हरि ओम श्री महागणपती नमः. दोघांनी असा हात करा. संस्थाप्य सुप्रतिष्ठितमस्तु श्री महागणपती नमः. इथे अक्षतवा दोघांनी. आसनार्थे अक्षतां समर्पयामि श्री महागणपती नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. देवाला हार घालतो तसं घाला गळ्यामध्ये. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. तुम्ही असं पकडा दादा. हरि ओम श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. इकडच्या हातांच्या खाली आलं पाहिजे, तिकडच्या खांद्यावर, डाव्या खांद्यावर, उजव्या हातांच्या खाली. हरि ओम श्री महागणपती नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. श्री महागणपती नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. हरि ओम यज्ञोपवीतं समर्पयामि. श्री महागणपती नमः. या दुर्वा दोघांनी तिथे ठेवायच्या, देठ देवाकडे करायचा ठेवताना. दुर्वांकुर्ज समर्पयामि श्री महागणपती नमः. दुर्वांकुर्ज समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. दुर्वांकुर्ज समर्पयामि. ही बेलाची पानं ठेवायची. बिल्वपत्रं च समर्पयामि. बिल्वपत्रं च समर्पयामि श्री महागणपती नमः. बिल्वपत्रं च समर्पयामि श्री महागणपती नमः. त्या बेलाच्या पानावर अक्षदा हळद कुंकू व्हायची. हरि ओम श्री महागणपती नमः.
हरिद्रम समर्पयामि, कुंकुम ते समर्पयामि, अक्षदा हळद कुंकू अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि। श्री महागणपती नमः। अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि। शेंदूर व्हायचं थोडं। नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि। श्री महागणपती नमः। नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि। थोडं चंदन लावा। श्रीखंड चंदनम गंधम गंधाढ्यम सुमनोहरम सुरश्रेष्ठम श्रीखंड चंदनम प्रतिगृहताम विलेपनार्थे चंदनम समर्पयामि। हे श्री महागणपती नमः। श्रीखंड चंदनम गंधम गंधाढ्यम सुमनोहरम सुरश्रेष्ठम श्रीखंड चंदनम प्रतिगृहताम विलेपनार्थे चंदनम समर्पयामि। हरि ओम श्री महागणपती नमः। स्टॉप. हरि ओम श्री महागणपती नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। श्री महागणपती नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। हरि ओम श्री महागणपती नमः। फुल तिथे ठेवायचं। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। हे पुढे ठेवा मस्त। हरि ओम श्री महागणपती नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। अरक्त पुष्पं समर्पयामि। गंधाक्षत पुष्पं समर्पयामि। एकदा नमस्कार करायचा। प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि। प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि। श्री महागणपती नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। गंधाक्षत पुष्पं समर्पयामि। श्री महागणपती नमः। गंधाक्षत पुष्पं समर्पयामि। हे फुल तिथे ठेवायचं। हरि ओम श्री महागणपती नमः। इथे चौकोन करायचा पाण्याचा, ह्या असं लादीसारखं चौकोन करा. ती गुळखोबऱ्याची वाटी घ्या, तिथे डिश सकट घ्या. डिश आहे बघा खाली, ठेवा तिथे. हरि ओम श्री महागणपती नमः. हरि ओम श्री महागणपती नमः. त्याच्याभोवती पाणी फिरवायचं दोन वेळा. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. पाच वेळा असं करायचं. वाटीकडून देवाकडे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. हरि ओम श्री महागणपती नमः. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. तीन पळ्या पाणी तामणामध्ये सोडायचं. उत्तर पोषणम समर्पयामि. मुखप्रक्षलम समर्पयामि. हस्तप्रक्षलम समर्पयामि. हरि ओम. करद्वनार्थे चंदनम समर्पयामि. हे फुल देवाच्या चरणी ठेवायचं. करद्वनार्थे चंदनम समर्पयामि. पुन्हा एक ठेवा तिथे. पुन्हा एक पळी पाणी प्यायचं. आचमनीयम समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. आचमनीयम समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. आचमनीयम समर्पयामि. एकदा नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. हे प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. पंखा बंद करा आता जरा, दोन्ही पंखे बंद करा. अगरबत्ती द्या. घे ताई. समई पेटव तिकडे, इकडे दिवा पेटवा. निरंजन प्रज्वलित करा.
समईवर अगरबत्ती पेटवली चालेल. घ्या इकडे माचीस. तिन्ही पेटवा द्या, तिन्ही वाती पेटवा. हरि ओम श्री महागणपती नमः. हरि ओम श्री महागणपती नमः. द्या इकडे अगरबत्ती. तुमच्या दोघांच्या हातामध्ये एक एक घ्या, ती घंटा द्या माझ्याकडे. दोघांच्या हातात घ्या एक एक अगरबत्ती. दाखवा देवाला. धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, महागणपती धूपं समर्पयामि. द्या तिकडे, द्या ताईकडे, लावा तिकडे. कार्तिकी तिकडे स्टँड आहे बघ. दादा घे दिवा तिथे मध्ये घे, मध्ये घे तिथे. ताई हात लाव दिव्याला. दीपं दर्शयामि हरि ओम. धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि, धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. ठेवा इकडे तो निरंजन. दोघांनी हा हात जोडा, नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. हरि ओम.